आडवं रे कुणाला रे येऊन द्यायचो. बाळा जागेवर आहे. नाही जर आलं तर गादी सोडून बी जाईन बाळा.
म्हणून तर भरोशाने मी यायला लागलो इथं. मी त्या दिवशी म्हणलं होतं, मला आजपर्यंत कुठंच भरोसा आला नाही, पण पहिल्या दिवशी आलो, मला अनुभव आला, म्हणून मी कालही त्या बाईला घेऊन आलो. आज तुम्हाला काल सांगून येतो, वडिलाला घेऊन येतो म्हणून.
आहे ना.
कुठंच फिरायचं नाही, कुणाला म्हणायचं नाही, कुणाला बोलायचं नाही, कुणाला काही करायचं नाही. आदिमाय शक्तीचं आणि गादीचं पाय धरायचं.
तुम्ही सांगताल तेवढं करणार आम्ही.
बाळा घरात तुझ्या नंतर तुझ्या आवडत आणल्यानंतरच तिथं माझ्यापाशी यायचं. बरोबर आहे का?
हो. पाया पडायचं.
अरे बाळा हे बघ किती वीर जळल्याशिवाय बाळा रे, किती निंदार केल्याशिवाय र मार्ग भेटत नाही तो.
ते तर बरोबरच आहे.
एवढंच काम करायचं बाळा. चैत्र महिन्यात त्याची पायरी धरायची किंवा दिवाळीच्या महिन्यात
होय. होय. होय होय.
आल्यानंतर त्याची पायरी धरायची.
होय. होय.
मग मार्ग आटवतो.
होय.
आणि आईला भेटायचं.
हो.
हं?
होय.
काही लक्ष बाकीचं द्यायचं नाही.
नाही.
ह्याच्या पुढं मार्ग माझी.
होय, कर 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 कर.
बाळा तुम्हाला रुपयातून आठाने बाराने परत सोडून मी येतोय.
होय होय. हो.
येऊ का मी आता?
हो.
अरे राम राम राजा माझा बाजीरावचा हो, राम राम हे बाळानो सुख पाहतोय आनंदाचा हो. सर्व चांगलं बाळा देतो बघन तुझ्या उमऱ्याच्या आतून चक्कर मारून र येतो बाळानो, नाही केसाला डका लागून नाही देणार बाळा. कुठं खत खोडीर केल्या बाळा रे तिथं माझी र राखण हो.
बाजी बाबा महाराज की जय, हनुमंत महाराज की जय, गोपाळ बाबा महाराज की जय, बडे बाबा महाराज की जय. आई राजा उदे उदे, डुसरीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय.
श श श श.
आई राजा
उदे उदे सदानंदीचा उदे उदे डुसरीचा उदे उदे.
बोल भवानी माता
की जय.
अरे बाळा, तुला किती वेळा सवाल दिलेले होते बघ. तुला झाडावर फळ काटा म्हणून किती वेळा सांगून सांगून बाळा बघ, आज महिन्या बाळा झाडाला फोड घडलेली होती का नव्हती सांग. माझी चैती पौर्णिमा आलेली होती बाळा, तुम्हाला चमत्कार घडला होता, पण तुला सांगून गेले होते बघ, तू झाडाला लक्ष देऊन बाळा फळाचा उतार करीत राहा म्हणून बघ, नाही चलून दिला फिरवलं बघ. आले आनंदाने माझ्या चैती पौर्णिमाला आलते बाळा, तर त्याच्यावर आज पौर्णिमाची माझी आरोळी दिली बघ.
आहे ना. हा, काढतो मी.
अरे माझ्या मार्गाला झाड येते बाळा, माझ्या मार्गावर झाड उभा राहते.
राहते ना.
बाळांनो, बघ, मी पाठीशी उभी रे.
आहे ना, आहे ना.
अरे किती नग्न पार पाडलेले आहेत रे.
पाडलं ना.
भक्तात उभा आहे मी.
हो.
अरे तरी माझी भक्त तरी अरे मी बघ, अरे माझ्या मागावर बसले की रे मी.
आहेत ना. हा, आहे ना.
अरे बघ माझं शिंगणापूर बघ, माहेर माझं अर्धांगी शंकर पार्वती बघ, मी तुळजापूरची बघ, आले भेटीला आले आनंदाने. चल नमस्कार बघ बाळांनो.
नमस्कार.
मी सुटका कुणाच्याच नांदत नाही बघ.
नाही ना.